धाराशिव जिल्ह्यात पूरस्थिती इतकी भयानक झाली आहे की स्मशानाचं छतही पाण्याखाली गेलंय आणि आता जेव्हा पाणी ओसरलं त्यावेळी स्मशानाच्या छतावर पुराच्या पाण्यात वाहत आलेलं झाड आणि गाळ दिसला. भूम तालुक्यातील पिंपळगाव आणि बेळगावमध्ये साधारणतः 300 घरं आहेत आणि त्यांच्यासाठी ही एकच स्मशानभूमी आहे. समजा पूरस्थिती असताना गावात कोणाचं निधन झालं तर त्यांच्यावर अंत्यसंस्कार कुठे आणि कसे करायचे असे प्रश्न सध्या निर्माण झालेत. याबाबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय.
धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक छोटे छोटे खेडेगाव आहेत. सध्या मी बेळगाव पिंपळगाव या ठिकाणी आलेलो आहे. इकडचं तुम्ही चित्र बघू शकता कशा पद्धतीने पाणी या पुलावरनं गेलेलं आहे. खरं तर हा पूल तर एक निमित्त आहे. सध्या मला तुम्हाला एक वेगळंच दृश्य दाखवायचं आहे, ते म्हणजे असं बेळगाव पिंपळगाव हे दोन जी गावं आहेत, साधारणतः 300 घरं या दोन्ही गावांमध्ये आहे आणि ह्या दोन्ही गावांसाठी एकच स्मशानभूमी आहे. ही ती स्मशानभूमी. स्मशानभूमीचं जे छत आपण बघू शकतो त्याच्यावर लाकूड अडकलेलं आहे, झाडं अडकलेली आहेत, अनेक गोष्टी. स्मशानभूमीच्या पण वरनं पूर आला होता, पाणी जे आहे नदीचं ते या ठिकाणावरनं जात होतं. इतकं भयानक दृश्य हे आपण आता बघतोय की कशा पद्धतीने धाराशिव जिल्ह्यामध्ये कसं पाणी आलं होतं आणि किती उंच पाणी होतं याचा एक आपण अंदाज लावू शकतो. फक्त ही स्मशानभूमी नाही तर याच्या मागच्या बाजूला देखील एक आहे, तिथे पण तशाच पद्धतीचं चित्र आहे. झाडं बघू शकतो कशा पद्धतीने वाहून गेलेली आहेत, तुटलेली आहेत. प्रचंड मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीच्या छताच्या पण वर पाणी गेलं होतं आणि याचा पुरावा जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अर्थातच धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने पूर परिस्थिती आली याचा आढावा तर सतत घेतच आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, धाराशिव.
तर धाराशिवच्या पिंपळगावमधील ही दृश्य आहे. स्मशानभूमीवरील छतही वाहून गेलंय. त्यामुळे आता जर कोणाचं निधन झालं तर अंत्यसंस्कार कुठे करायचे असा प्रश्न ग्रामस्थ विचारतायत.
धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक छोटे छोटे खेडेगाव आहेत. सध्या मी बेळगाव पिंपळगाव या ठिकाणी आलेलो आहे. इथले ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगणार, ज्यावेळेस पूर आला होता किंवा काय तेव्हा गावामध्ये काय परिस्थिती होती आणि नेमकं काय वाटत होतं तुम्हाला?
नदीपासून इकडे एक 2 किलोमीटर आणि इकडे 1 किलोमीटर, इकडून जरा चढाचा भाग आहे, इकडून 1 किलोमीटर आणि इकडून 2 किलोमीटर असा पाण्याचा प्रवाह असा एकदम जोरात चालू होता आणि त्याची उंची अशी होती की मोजता येणार नाही. ह्या स्मशानभूमीच्या वरनं पाणी वाहत होतं. अशा टायमिंगमध्ये जर एखादा आमच्या गावामध्ये मयत झाला असता तर कुठं करायची पंचायत होती.
कुठं करायची पंचायत होती, बाहेर निघायची पंचायत होती बेलगावमधल्या लोकांची. जीव मुठीत धरून कशी तरी वाचलेत म्हणल्यासारखं. हा, जीव मुठीत धरून जीवन जगत होती त्या दिवशी ती. आजपर्यंत कुणाचा दौरा झालेला नाही, काय नाही. खासदार साहेब आलते, आमदार साहेब आलते, हा चिंचपूरून आलते, इकडून गावाला भेट नाही, काय नाही.
इथे कोणी नाही. तुमच्या या बेळगाव पिंपळगाव मध्ये कोणी नाही आलं?
नाही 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 नाही, कोण नाही आलेलं, यायला रस्ताच नव्हता, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
आणि शासकीय प्रशासनाकडनं?
आणखीन मदत तर कुठली रुपयाची नाही आलेली आणखीन.
आजोबा काय सांगणार, असं तुम्ही एवढं पाणी तुमच्या उभ्या आयुष्यात कधी बघितलंय का?
कवाच नाही, कवाच नाही.
हा, नेमकं काय वाटलं तुम्हाला, थोडं मला सांगा.
का पाणी आलं संध्याकाळचं ते मशीन खायच्या वर पाणी होतं.
किती नेमकं लाईट होती का त्यावेळेस किंवा?
लांब आम्ही बघतो. नाही नाही, अंदाज पाणी आलं होतं.
हा, अंदाजा पाणी
अंदाज
रात्रीचं पाणी आलं हो.
रातचं पाणी दिसत नव्हतं.
रात्रीचं हा दिसतच नव्हतं काय?
हां, त्या गावात पाडीच्या गावातला आम्ही तिथनं बघायचो सगळं पाणीच पाणी. ते काय हे म्हातार सुद्धा आहे.
बघू शकतो या ठिकाणी गावांचा देखील संपर्क तुटला होता. कशी ही परिस्थिती आहे, चुकून समजा त्यावेळेस कोणाचं निधन या ठिकाणी झालं असतं तर कशा पद्धतीने आम्ही त्यांचे अंत्यसंस्कार केले असते असं या ठिकाणचे ग्रामस्थ बोलताना दिसून येत आहेत. कशा पद्धतीने पूर परिस्थिती आली याचा आढावा तर सतत घेतच आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Dharashiv.